बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पर्यटक मारहाण प्रकरणी मंत्री नितेश राणेंनी मोठी माहिती दिली आहे. तसेच मारहाण करणाऱ्या हॉटेल मालकावर कडक कारवाई करण्याचा इशारा देण्यात आलाय.
झाराप इथे पर्यटकांना मारहाण झाली होती, काय कारवाईचे आदेश देण्यात आले?
आजच मी पुढ कालच पोलीस खात्याची आमची पत्रकार परिषद झालेली आहे. पोलिसांनी अतिशय कडक भूमिका आमच्या सिंधुदुर्ग पोलिसांनी घेतलेली आहे, त्याबद्दल त्यांनी स्वतः तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर आज फूड अँड सप्लाय संबंधितच्या अधिकाऱ्याशी मी स्वतः बोललेलो आहे. मालकांनी परवानगी कुठल्या दुसऱ्या नावाने घेतलेली आहे हॉटेलची, पण फलक कुठल्या तिसऱ्याच नाव लावलेलं आहे. तर अशा काही हेराफेरी करणारे लोकांचे हॉटेल आपल्या जिल्ह्यामध्ये असू नये अशी भूमिकेचे आम्ही सगळेजण आहोत आणि आमचा जिल्हा हा पर्यटक जिल्हा आहे. अशा पद्धतीने पर्यटकाला अगर मारहाण होत असेल तर उद्या आमच्या जिल्ह्याच्या प्रतिमेवर फटका बसू शकतो, हे आम्ही व्हायला देणार नाही. म्हणून प्रशासन म्हणून, सरकार म्हणून, पोलीस खातं म्हणून आम्ही सगळ्या जणांना विश्वास देतो की या एका घटनेमुळे सिंधुदुर्गाच्या प्रतिमा खराब होता कामा नये. कडकची कडक शिक्षा त्या हॉटेल मालकाच्या संबंधित लोकांना दिली जाईल, जेणेकरून परत असं कुठलीही घटना बाहेरून येणाऱ्या पर्यटकांवर कोण करणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.